नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि परंपरेमध्ये दसरा मेळाव्याला मोठं महत्त्व आहे. वेगवेगळ्या पक्षाचा दसरा मेळावा महाराष्ट्रामध्ये घेतला जातो आणि या माध्यमातून दसऱ्याच्या निमित्तानं जनतेचे असेल, कार्यकर्त्याचे असेल, त्याचबरोबर मतदारांचे असेल, एक संवाद साधायचा आणि संवाद साधून या ठिकाणी सीमोल्लंघनाचा आनंद साजरा करायचा, अशी ही परंपरा दसऱ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो, परंपरा पार पाडली जाते. आता महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शिवसेनाचे उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असेल, RSS असेल किंवा मग भाजप असेल, भाजपच्या पंकजाताई मुंडे असेल, अशा वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांचा या ठिकाणी दसरा मेळावा होतो. आणिही काही आहेत त्यांचे देखील महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावा घेतला जातो आणि त्या निमित्ताने त्यांच्या कार्यकर्त्यांचे असेल, जनतेचे असेल, संवाद साधला जातो. आता या महाराष्ट्राच्या दसरा मेळाव्याच्या परंपरेमध्ये आणखी एक दसरा मेळाव्याची भर पडणार आहे. आपण मागील अनेक दिवसापासून ही चर्चा देखील ऐकत आहोत. मात्र या निमित्तानं आता manoj jarange patil हे देखील दसरा मेळावा घेणार आहेत आणि त्याची बैठक देखील काल ऑक्टोबर रोजी नारायणगडावरती झालेली आहे आणि 12 ऑक्टोबर रोजी हा दसरा मेळावा घेतला जाणार आहे. manoj jarange patil हे मराठा समाजाला आता त्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने संबोधित करणार आहेत. आता हा दसरा मेळावा नेमका कसा होणार आहे, त्याची तयारी नेमकी काय चालू आहे, त्याचबरोबर मराठा समाजामध्ये या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने काय उत्सुकता आहे, ही सगळी प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये दसरा मेळाव्याला मोठं महत्त्व आहे. आता प्रत्येक वर्षी दसरा मेळावा घेतला जातो आणि त्या निमित्तानं जे काही पक्षाचे नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते जनतेशी संवाद साधतात आणि सीमोल्लंघन साजरं करून या ठिकाणी दसऱ्याचा आनंद उत्सव साजरा करत असतात. आता manoj jarange patil मागील अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा लढत आहेत. जवळपास अनेक वर्षापासून ते लढा लढत असताना मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास मोठी मदत झालेली आहे. त्याचबरोबर मराठा समाजाच्या ज्या काही आरक्षणाच्या मागण्या आहेत त्यासाठी manoj jarange patil यांनी वेळोवेळी उपोषण केलं आणि सरकारला देखील धारेवरती धरलेलं आहे. त्यांनी 6वं उपोषण 9व्या दिवशी सोडलं आणि आता ते छत्रपती संभाजीनगरमध्ये एका हॉस्पिटलमध्ये उपचार देखील घेत आहेत आणि ते उपचार घेत असताना महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावा घेणार आहेत म्हणून manoj jarange patil अशी चर्चा रंगलेली होती. मात्र ही चर्चा सुरू असतानाच काल 29 सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र नारायणगडावरती या दसरा मेळाव्याची बैठक 2 वाजता पार पडलेली आहे. या मेळाव्याच्या बैठकीसाठी हजारो मराठा बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या दसरा मेळाव्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. दसरा मेळावा घेणार आहेत याच्यावर शिक्कामोर्तब देखील झाल्याचे वृत्त आपण आज वाचलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा manoj jarange patil हे दसरा मेळावा घेणार असल्याने मराठा समाजाला एक नेतृत्व मिळालेलं आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण गरजवंत मराठ्यांच्या लढ्यासाठी manoj jarange patil हे लढा उभारत आहेत. अतिशय प्रामाणिकपणाने त्यांचा हा लढा सुरू असल्यानं संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आता या निमित्ताने पुन्हा एकदा manoj jarange patil Maratha समाजाला संबोधित करणार आहेत. त्यांनी सांगितलं, सहावं उपोषण 9व्या दिवशी ते सोडत असताना त्यांनी सांगितलं की आता आम्ही मैदानामध्ये उतरून, राजकारणामध्ये उतरून, सत्तेमध्ये येऊन आरक्षण घेऊ, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं या दसरा मेळाव्याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, मराठा समाजाचं देखील लक्ष लागलेलं आहे आणि राजकीय वर्तुळामध्ये देखील मोठी चर्चेला रंगत आलेली आहे. आता मराठा समाजाचे manoj jarange patil हे त्या ठिकाणी आता जे काही दसरा मेळावा घेणार आहे त्या ठिकाणी काय तयारी सुरू आहे, तर आज सोमवारपासून त्या ठिकाणी म्हणजे 30 सप्टेंबरपासून 25 जेसीब्या काम करत आहेत आणि जवळपास 100 एकर क्षेत्रावरती जे काही नारायणगडाचा पायथा आहे त्या ठिकाणी ही सभा होणार आहे आणि त्या ठिकाणी सभेची जोरदार तयारी सुरू आहे. जे काही गाड्या आहेत, वाहन आहेत, त्यांच्या पार्किंगसाठी जवळपास 10 एकरची त्या ठिकाणी तयारी केली जात आहे. पाणी असेल, त्याचबरोबर खाण्यापिण्याची देखील सोय त्या ठिकाणी केली जाणार आहे अशी माहिती मिळते. आणि या manoj jarange patil यांच्या दसरा मेळाव्याला मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करणार आहेत अशी देखील सोशल मीडियावरती आता पोस्ट आहे. त्यांनी मदत करायला देखील सुरुवात केली आहे. अशा पोस्ट आता सोशल मीडियावर फिरताना आपण पाहत आहोत. मात्र manoj jarange patil आता या दसरा मेळाव्याच्या दरम्यान काय बोलणार आहेत त्याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. 12 तारखेला दसरा मेळावा होणार आहे. 12 ऑक्टोबर रोजी दसरा मेळावा होणार असून दुपारी ते manoj jarange patil पालखीमध्ये सहभागी होणार आहेत. त्यानंतर मराठा समाजाला संबोधित करणार आहेत आणि नारायणगडाचे जे काही मठाधिपती शिवाजी महाराज आहेत त्यांचा आशीर्वाद घेतला जाणार आहे आणि हा दसरा मेळावा मराठा समाजासोबत आनंदाने साजरा करण्यात येणार आहे अशी तयारी देखील जोरदार सुरू आहे. महाराष्ट्राची धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीक्षेत्र नारायणगडाच्या ठिकाणी manoj jarange patil यांचा दसरा मेळावा पार पडणार आहे. त्या निमित्तानं महाराष्ट्रभरातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून मराठा बांधव मोठ्या संख्येने येणार असल्याचा देखील अंदाज या ठिकाणी वर्तवला जात आहे. कारण manoj jarange patil यांचा लढा आरक्षणाचा सुरू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात त्यांच्या सभा झालेल्या आहेत आणि त्या सभेला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे आणि त्यासाठीच manoj jarange patil यांच्या या दसरा मेळाव्याला महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येनं मराठा समाज येणार असल्याची अंदाज या ठिकाणी व्यक्त केला आहे अशी माहिती आपल्याला आतापर्यंत प्राप्त झालेली आहे. manoj jarange patil यांच्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.